गेलतो. तर आज बाहेरचा ब्लॉग्स का काढला नाही, कारण की मंगळवार आहे आणि सकाळी अजिबात लाईट नव्हती. माझ्या मोबाईलमधली पूर्ण चार्जिंग संपली होती, तर मग मी मोबाईलसोबत नव्हता नेला. मग आम्ही हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता वाजलेले आहेत पावणे सहा वाजलेत आणि आत्ता मी टेरेसवरती आलते सहा वाजता साडेपाच वाजता. तर म्हटलं चला पंधरा मिनटामध्ये आपण रील्स वगैरे बनवूयात आणि नंतर मग संध्याकाळचं बनवायचं आहे स्वयंपाक. सो आत्ता रुद्रांश खाली झोपलेला आहे, ह्यांची सुट्टी आहे, तर मग बाहेर गेलतो. तर आज बाहेरचा ब्लॉग्स का काढला नाही, कारण की मंगळवार आहे आणि सकाळी अजिबात लाईट नव्हती. माझ्या मोबाईलमधली पूर्ण चार्जिंग संपली होती, तर मग मी मोबाईलसोबत नव्हता नेला. मग आम्ही बाहेर गेलो थोडंसं हॉस्पिटलमध्ये, रुद्रांशला न्यायचं होतं, मग हॉस्पिटलमध्ये पण नेलं आणि मग आत्ता आलो तर रुद्रांश आल्या आल्या झोपलेला आहे. सो म्हटलं चला रील्स वगैरे काढूयात आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक आहे तो पण बनवायचा. आणि सकाळी तर काही नाही, आज नाश्ताच बनवलेला होता, पोह्याचा नाश्ता बनवला होता. मग म्हटलं की दुपारच्याला वरण वरण भात फक्त साधं बनवलं आणि लगेच मग जेवण केलं. मग लगेच बाहेर गेलो, बाहेर पण थोडंसं फिरलो आणि मग आत्ता यायला मला वाजले सहा सहा नाही म्हणजे पाच पाच सव्वा पाच वाजले. मग लगेच चहा वगैरे केला आणि मग लगेच म्हटलं चला तो झोपलेला आहे तोपर्यंत रील्स वगैरे बनवून घेऊयात. आणि कारण की आज माझा व्हिडिओ पण एडिटिंग करायचा राहिला आहे आणि मेन म्हणजे आज सुट्टी आहे, तरी पण आम्ही सकाळी लवकर उठलो, म्हणजे बाहेर जायचं होतं म्हणूनच उठले, रोजच्या टायमिंगलाच उठले. तर म्हटलं चला बाहेर पण आलोत, पण आजचा व्हिडिओ आहे तो एडिटिंग करायचा राहिला आहे. सो मी परवा दिवशी दोन व्हिडिओ एडिटिंग करून ठेवले होते म्हणून जमलं नाही, तर मला आजचा एक व्हिडिओ पण नव्हता एडिटिंग केलेला. तर म्हटलं चला आत्ता रील्स वगैरे काढले आणि आत्ता बनवायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा. तर चला आता स्वयंपाक बनवायला घेऊयात. सो आज बनवणार आहे साधं फोडणीचं वरण आणि भात, कारण की आज आहे ह्यांची सुट्टी आणि मग आज काही बाहेर वगैरे म्हणजे सकाळी नाश्ता वगैरे नव्हता केला, तर आम्ही दुपारून जाणार होतो बाहेर. तर म्हटलं चला सकाळी नाश्त्याला पोहे केले, म्हणजे खूप दिवसातनं पोहे केले, कारण की ह्यांना सुट्टी नसती आणि सुट्टी असेल तर मग कधी रुद्रांश म्हणतो की इडली वगैरे खायचं आहे, तेव्हा मग तो इडली खायला बाहेर जातो किंवा घरी पार्सल वगैरे आणतो. तर म्हटलं आज तोच म्हटला की नको मला, तर मग सकाळी बनवले होते पोहे आणि मग आता दुपारी बनवत आहे फक्त साधं वरण आणि भात. कधी कधी आमटी आणि भात बनवत असतो, कधी कधी वरण भात. सुट्टी असली की आमचं म्हणजे असं थोडंसं साधं जेवण असतं.
असं
हो तसं सेम. रुद्रांश आत्ता खेळणी जोड जोडत होता, तर माझा राहिलेला आहे व्हिडिओ एडिटिंग, तर म्हटलं चला करूयात. तर मग आता अगोदर मी कुकरला वरण लावून घेतलं, वरण काढलं थोडंसं जास्त, म्हणजे फक्त वरण भात करायचं म्हटलं थोडंसं जास्त करावं लागतो आणि चपात्या वगैरे असेल ना तर मग एकदम थोडा करावा लागतो. तर मग फक्त आज वरण भात करायचा होता, तर म्हणून आता त्याला मधून मधून जोड दो हां दोन दोन टोकाचे, हो हो हां.
असं ना, असं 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 ना, दोन दोन
तर मग भात लावून घेतला आणि फोडणी वरणाला आता फोडणी घालते.
हम्म, हम्म. हात लावून घेतले असं ना, इथे ना, मध्ये ना, असं असं ना, असं का कसं लावलं तरी जमते,
तर त्याच्यासाठी घेतलेला आहे लसण, जिरे, मोहरी, कढीपत्ता. कढीपत्ता वगैरे असेल ना तर वरणाला अजून छान टेस्ट लागते. हो कसं लावलं तरी चालतं. आणि मग वरणाला फोडणी घालून घेतली, थोडंसं थोडंसं साधं वरण ठेवलं.
असं लावलं बी तरी जमते ना.
म्हणजे कधी कधी काय करतो रुद्रांश, आता तरी फोडणीचं वरण खातो.
आता सगळं दोन टाकायचं सुरू करून घेऊ ना.
हो तर अगोदर ना अजिबात तो म्हणजे फोडणीचं वरण खातच नसायचा, फक्त म्हणजे साधं वरण, तूप आणि भात, तर तेवढंच खायचा. तर मग आत्ता मी म्हटलं की चला थोडंसं ठेवलं होतं, पण शक्यतो त्यांनी नाही खाल्लं, म्हणजे फोडणीचंच वरण घातलं, खाल्लं वरण भात. आणि मग सकाळी पोहे पण खाल्ले. अगोदर तो पोहे वगैरे पण अजिबात खात नव्हता, त्याला फक्त उपीट आवडायचं नाश्त्याला वगैरे, पोहे अजिबात खात नव्हता.
ते ना नुसतं.
तर म्हटलं चला आज पोहे पण खाल्ले.
आता बस ना एवढं
आणि मग जेवायला थोडासा मला उशीर झाला, एक साडेबारा एक वाजले. आणि मग नंतर परत आम्हाला बाहेर जायचं होतं, थोडंसं रुद्रांशला म्हणजे दाखवायचं होतं दवाखान्यात, सर्दी वगैरे झालेली होती.
झालं का आता?
तर तर म्हटलं चला त्याला पण दवाखान्यातनं दाखवून आणलं.
मम्मी आता आता काय करत आहे, आता काय करत आहे बरं?
आणि मग सो मग वरणाला वगैरे फोडणी घातली आणि म्हणजे आमटी वगैरे असेल ना तिखट तर मग पापड्या वगैरे छान लागत आहेत. तर म्हणजे पापड वगैरे मी नव्हते तळणार, पण तो दोन दिवस झालं म्हणत होता की मम्मी मला पापड तळून दे, पा तळून दे. आणि काय होतं की मग ह्यांना सो सकाळी जायचं असतं, सकाळी काही तळणं वगैरे होत नाही. आणि मग कधी कधी संध्याकाळी पण एका दिवशी जर उशीर झाला, म्हणजे मला उशीर झाला, माझे रील्स वगैरे काढायच्या राहिल्या किंवा व्हिडिओ एडिटिंग राहिला, तर मग मला कधी कधी उशीर होतो स्वयंपाक करायला. तर मग करणं नव्हत्या झाल्या तळणं वगैरे, तर म्हटलं चला आज पापड पण तळूयात. सुट्टी वगैरे असेल तर जास्त करून म्हणजे तसं तळण्यात वगैरे येतं. म्हणजे रुद्रांशला मेन खायचं होतं म्हणूनच तळत होते. हां बरोबर छान झालं, मस्त छान आता.
आता काय, आता काय
आणि मग लगेच म्हटलं चला पापड वगैरे तळायला घेऊयात. तर पापड म्हणजे पापड वगैरे अगोदर तळून घेतले, जास्त नव्हते तळले, कारण की काय होतं की पावसाचं वातावरण आहे आणि नुसतं जेवायला बसलं ना जेवण होईपर्यंत तर पूर्ण म्हणजे अशा मऊ वगैरे पडतायत.
मग पाणी बी बनवत
तर म्हटलं चला थोड्याच तळून ठेवूयात. आणि जर म्हणजे एखादा कॅरीबॅग वगैरे बांधून जर ठेवल्या लगेच लगेच तर म्हणजे थोड्याशा कडक राहत आहेत, नाहीतर फॅन वगैरे जर असला ना तर जेवपर्यंतच पूर्ण म्हणजे मऊ होऊन जात आहेत, म्हणून मग अगदी थोडेसे पापड पण तळले आणि सगळं थोडं थोडंच तळलं होतं, म्हणजे तरी पण त्यातलं पण थोडंसं उरलं, कारण की मग परत म्हटलं जेवण झालं आणि अगोदर सकाळीच म्हटलं रुद्रांशला की हॉस्पिटलमध्ये जाऊयात, तर नको नको म्हटला, म्हणून मग मी थोडंसं निवांत केलं होतं. आणि मग परत दुपारी म्हटलं की जाऊयात, तर मग परत थोडीशी जेवताना घाई झाली, मग जेवण थोडंच केलं, काही जास्त नाही केलं, थोडं थोडं जेवलो. परत म्हटलं की हॉस्पिटल बंद होईल आणि आज सुट्टी होती ह्यांना, आणि मग परत दुसऱ्या दिवशी सुट्टी वगैरे नसेल तर मग मला एकटीला घेऊन जायला म्हणजे लांब जावं लागतं, त्याच्यामुळं म्हटलं नको हे असेल तरच ठीक आहे, म्हणून मग पटपट जेवण केलं, थोडं थोडंसं अगदी नाश्ता केल्यासारखं पण नाही जेवण केलं, थोडंसं खाल्लं आणि लगेच मग बाहेर गेलो. बाहेरून यायला आम्हाला एवढा उशीर झाला, सहा पाच पाच वाजले असतील, पाच सव्वा पाच. मग थोडंसं बाहेर पण नाश्ता वगैरे केला, मिसळपाव वगैरे खाल्ली. पण आज मोबाईल पण मी सोबत नेला नव्हता, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती आणि मंगळवार असल्यामुळं कधी कधी दिवसभर लाईट नव्हती. एक तर रात्री रुद्रांशने सगळी चार्जिंग संपवली, थोडीच राहिली होती आणि सकाळी तर मग लाईटच नव्हती अजिबात. मग मी जाताना फक्त चार्जिंगला लावला होता, येऊपर्यंत चार्जिंग झाली म्हणजे लाईट वगैरे आली ती परत आम्ही बाहेर गेल्याच्या नंतर. तर मग नंतर परत संध्याकाळी आलो, थोड्याशा रुद्रांश लगेच आला की झोपला जेवण करून. मग रील्स वगैरे मी बनवल्या आणि मग म्हटलं की चला आत्ता राहिलेला व्हिडिओ आहे तो पण एडिटिंग करून घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी किंवा हा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ह्या चकल्या आहेत ना, ह्या फक्त म्हणजे एवढ्या थोड्याशा जेवणामध्ये आज थोडंसं तिखट होतं, एरवी म्हणजे जास्त करून तिखट असतं, पण कधीतरी एका दिवशी आम्ही साधंच बनवत असतो, म्हणजे फक्त आमटी बनवली तर तिखट, नाही तर मग साधं त्याच्यासोबत फक्त मिरच्या तळायच्या होत्या मला. पण परत म्हटलं की नको, उशीर होत होता, त्यामुळे मग चिप्स वगैरे होते शेवटचे, उशीर व्हायला लागला म्हणून मी काय केलं की गॅस अगोदर बंद केला, गार तेलामध्येच टाकले, परत ते अजिबात तळत नव्हते म्हणून थोडंसं अजून गॅस वाढवला, तर थोडेसे म्हणजे गडबडी गडबड असल्यामुळे ना थोडेसे लालसर झाले चिप्स वगैरे, तर तरी पण तसेच काढून घेतले पटकन आणि दोन मिनटात बाहेर जायला पण आवरून घेतलं, पाण्याची बॉटल वगैरे घेतली. तर चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या नेक्स्ट रेसिपीमध्ये.